जेव्हा सतरामध्ये आम्ही सुरुवात केली होती तर दहा ते पंधरा पंपापासून सुरुवात केली होती. आज दोन हजार चोवीसमध्ये आजच्या रेडी टू स्टॉकमध्ये आमची हजार पंपांची माझी एकट्याची बुकिंग आहे. तर तुम्हाला असं म्हणता येईल त्यामध्ये की पहिले सेल बेरीजमध्ये होता, पॅडक्रॉपचं काम घेतल्यानंतर सेल गुणाकारमध्ये झाला. प्रत्येक प्रोडक्टमध्ये जी आतमधली इनबिल्ट जी त्यांची सिस्टम आहे, जसं म्हणता येईल बॅटरी म्हणता येईल, मोटर म्हणता येईल, ही एकदम अव्वल दर्जाची मेंटेन केलेली आहे. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता एक छोट्यातल्या छोटा पार्टपासून मोठ्यातल्या मोठ्या पंपाची टाकीपर्यंतही त्यांनी ती क्वालिटी खूप चांगली मेंटेन केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा त्याच्यावर खूप चांगला विश्वास आहे, त्यामुळे त्यांचा एकदम विक्री खूप चांगली होत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर ग्राहकांना बॅटरी स्पेअरमध्ये डबल बुलवर लोकांचा कल चांगला आहे. दुसरं म्हटलं तर फोर स्ट्रोकमध्ये सुझो म्हणून एक फोर स्ट्रोक पंप आहे, त्याच्यावरही चांगला आहे. गनू आहे, सीडरची क्वालिटी नंबर वन आहे. आणि दुसरं म्हटलं तर एस टी पी पंपामध्ये पन्नास नंबर तीस नंबरवर लोकांचा चांगला कल आहे. फवारणीसाठी वगैरे तर पॅडक्रॉपचे पंप खूप चांगले विकले जातात. अं, जसं कंपनी ॲडव्हर्टाइजमेंट करताय, मराठी कलाकार आहे यांच्यासोबत कंपनी ब्रँडिंग करते आहे, याचा इम्पॅक्ट खूप चांगला पडतो आहे. म्हणजे लोकांनी ते बघितल्यानंतर लोकांचा अप्रोच त्याच्यावर होतो आहे की नाही काहीतरी असल्यामुळे जेवढे स्टार कलाकार प्रोडक्टचा ॲडव्हर्टाइजमेंट करता आहे, त्यामुळे लोकांचा त्याच्यावर आणखी ट्रस्ट वाढला असून थोडाफार सेलमध्ये फरक पडतो. कंपनीबरोबरचा अनुभव म्हटलं तर टाईम टू टाईम कंपनीची डिलिव्हरी, सर्व्हिस, इन्स्टंट सर्व्हिस आहे. काही प्रॉब्लेम आला तर कॉपरेशन आहे कंपनीचं डीलरसोबत. खास करून बॅटरीमध्ये प्रॉब्लेम आलाच असेल तर कंपनी जी त्याची वॉरंटी घेत आहे त्या बेसमध्ये इन्स्टंट सर्व्हिस आम्ही देतो. सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला बल्क क्वांटिटीमध्ये काही असेल तर तुम्हाला कंपनी खूप चांगल्या रेटमध्ये काम करून देते. कंपनीचे एक चारशे सव्वा चारशे प्रोडक्ट आहेत, त्यामध्ये काही वस्तू आता प्रत्येक डीलरकडे सर्व वस्तू असणे आवश्यक नाही आहे, तरी एखादी वस्तू लागली तर कंपनी बाय the transport लगेच सेकंड डे इमिजिएट डिलिव्हरी करून देते. त्यामुळे डीलरकडनं ग्राहक खाली हात जात नाही, त्याला एक विश्वास राहतो कस्टमरला की इथं आपण मागितलं तर आज नसेल अवेलेबल तर दुसऱ्या दिवशी डीलर अवेलेबल करून देऊ शकतो. नवीन उद्योजकांना माझी एक विनंती आहे की तुम्ही मनात शंका न ठेवता पॅडक्रॉपची डीलरशिप घ्या, कारण की यांच्याकडे प्रोडक्ट रेंज खूप चांगली आहे आणि कंपनीची पॉलिसी खूप चांगली आहे. कंपनीच्या पॉलिसीमध्ये राहून काम कराल तर तुम्हाला त्यांच्यासोबत कधीही पुढेच जाल. पॅडक्रॉप, समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.